लग्न सराई सुरू झाली ना की प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काही कार्यक्रम असतात. मग कधी साखरपुडा, कधी हळदी, कधी मेहंदी, कधी लग्न, कधी रिसेप्शन, सगळ्या गोष्टी. आणि या सगळ्या गोष्टी आल्या ना की धावपळ होते, हे घ्यायचं ते घ्यायचं, बऱ्याच गोष्टी असतात. त्यामुळे मुंबईमध्ये जर तुम्ही राहत असाल किंवा मुंबईच्या आजूबाजूच्या परिसरात राहत असाल ना, तर तुम्हाला मी एक असं मार्केट सांगणार आहे की जे मार्केट तिथे तुम्हाला सगळ्या गोष्टी या एकाच ठिकाणी पाहायला मिळतील. नमस्कार, मी Rajshree वाघमारे आणि NDTV मराठीच्या Trending Binding या कार्यक्रमात तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज आली आहे भुलेश्वर मार्केटमध्ये. या भुलेश्वर मार्केटमध्ये तुम्हाला सगळ्याच गोष्टी एका छताखाली मिळणार आहेत. आता हे मार्केट कसं आहे आणि इथे काय काय मिळणार आहे हे आपण जाऊयात आणि पाहूयात. भुलेश्वर मध्ये आपण आज अनेक मार्केट एक्सप्लोअर करणार आहोत. मात्र त्यातलं सगळ्यात पहिलं मार्केट म्हणजे हे साडी मार्केट. या साडी मार्केटमध्ये आपण आलेलो आहोत, जे आहे पांजरपोळामध्ये, म्हणजेच भुलेश्वरमध्ये एक पांजरपोळा भाग आहे, त्यातलं हे साडी मार्केट आहे. इथे तुम्हाला अगदी 100 रुपयांपासून ते अगदी महागापर्यंत साड्या मिळतील. त्यामुळे आपण आतमध्ये जाऊयात आणि इथे कुठल्या वेगवेगळ्या पद्धतीच्या, वेगवेगळ्या पॅटर्नच्या आणि वेगवेगळ्या डिझाईनच्या साड्या ते पाहूयात. चला. या साडी सेंटरमध्ये आपल्याला अगदी 200 रुपयांपासून ते 7 ते 8 हजारांपर्यंतच्या साड्या मिळतात. फक्त साड्याच नाही, तर इथे वेगवेगळ्या पॅटर्नचे लेंगे सुद्धा आहे जे तुम्ही लग्नासाठी वापरू शकता. अगदी नवरीसाठी असतील किंवा त्यांच्या ज्या सायडर्स असतात त्यांच्यासाठी असतील. आपल्यासोबत या दुकानाचे मालकच आहेत, आपण त्यांच्याशीच बोलूयात. कुठल्या कुठल्या पद्धतीच्या साड्या आहेत तुमच्याकडे?
आमच्याकडे मेन आहे ना, बस्त्यामध्ये द्यायलासाठी वगैरे पाहिजे असेल तर 200 पासून स्टार्ट होतात आणि लग्नासाठी, नवरीसाठी वगैरे पाहिजे असेल तर 5-6 हजार, 10,000 पर्यंत पण आहे साडी. इव्हन लेहंगा पण आपला ब्रायडल सायडर 1200 पासून स्टार्ट होऊन तुम्हाला समजून घ्या ना 20,000 पर्यंतचे लेहंगे आहे. जसं तुम्ही बोलणार तसं तुम्हाला भेटेल. आणि चॉईस मध्ये पण तुम्हाला व्हरायटीज चिक्कार आहे, जसं पाहिजे तसं भेटेल तुम्हाला.
पण आता सध्या उन्हाळा चालू आहे, तर उन्हाळ्यामध्ये खूप गरम होतं, तर
कॉटन आता कॉटन पण तुम्हाला भेटेल. कॉटनची व्हरायटी जे समर सीजन असेल तर तुम्हाला कॉटन भेटेल, पावसाची सीजन असेल तर तुम्हाला थोडं फॅन्सी टाईपच्या साड्या भेटेल. असं तुम्हाला सीजनच्या हिसाबात पण भेटेल सगळ्या व्हरायटीज.
पण पैसे जर कमी असतील तर त्याच्या क्वालिटीमध्ये काही फरक असतो की?
नाही नाही, क्वालिटीमध्ये आम्ही कॉम्प्रोमाइज नाही करत बिलकुल पण. क्वालिटी आपली एकदम व्यवस्थित येणार आणि आम्हाला 31 इयर झाले. 1993 6 डिसेंबरने आम्ही दुकान स्टार्ट केली होती. आज आम्हाला 31 year, 32nd year चालू आहे.
कुठल्या कुठल्या टाईपच्या वेगवेगळ्या साड्या आहेत तुमच्याकडे सांगा.
काठापदराची पण साड्या भेटेल, डिझायनर भेटेल, प्रिंटेड साड्या भेटेल, तुम्हाला जसं पाहिजे तसं व्हरायटीज भेटेल.
चला, आता यांच्याकडे व्हरायटीज आहेत तर आपण थोडंसं एक्सप्लोर करूयात व्हरायटीज पण.
बघा तुम्ही जरा variety. ही बघा, ही डिझायनर साडी मी पहिला स्टार्टिंग दाखवतो, नंतर मी तुम्हाला हलका दाखवतो व्हरायटी. ही साडी आता एकदम डिझायनर साडी आहे, कॅटलॉग पीस आहे आणि याच्या लॉंग स्लीवचे ब्लाऊज येणार हेवी. आणि साडीचे वर्क बघा, हँडवर्क, पूर्ण हाताचा वर्क आहे आणि प्युअर पल्सचा वर्क आहे.
याची किंमत काय या साडीची?
ही तर तुम्हाला पुन्हा येणार 5850, 5850. एकदम लेटेस्ट साडी येणार, एकदम मस्त वर्क येणार आणि काम बघा खाली, वस्तू बघा. ही खास लग्नासाठी स्पेशल साडी आहे.
पूर्ण हँडवर्क, फुल हँडवर्क आहे. टोटल हँडवर्कचा वर्क आहे. बॉर्डर वगैरे पण छान आहे ते. ही पण एक लुक मस्त आहे.
एक ही रिसेप्शनसाठी, नवरीसाठी स्पेशल साडी, पूर्ण हेवी भरलेली, डायमंडचं वर्क आणि एकदम रॉयल जिमीचू कपडा. आता जे नवीन मटेरियल आहे तो मटेरियल आहे. तर पूर्ण साडी जिमीचू,
कोणता कपडा? जिमीचू.
जी.
जिमीचू आता नवीन लेटेस्ट आणि एकदम नवीन वस्तू. आणि ब्लाऊज पण त्याला एकदम हेवी भरलेला.
आणि याची किंमत किती आहे?
ही साडी तुम्हाला पुन्हा येणार 5500.
5500.
हा, 5500 रुपयाला ही साडी तुम्हाला कुठेही नाही भेटणार, माझी गॅरंटी, चॅलेंज आहे.
आणि ही पण वर्क आहे, डायमंडचा वर्क आहे पूर्ण.
एक नंबर साडी आहे, मस्त साडी आहे, मस्त पीस आहे.
आतमध्ये डायमंडचं काम येणार.
किती सुंदर आहे ही.
ही एक पण आहे, ही पण एक छान आहे. ही पण एक नवीनच आलंय, नवीन डिझाईन आहे.
आता तुम्हाला जास्त भरलेला नाही आणि सिम्पल आणि डिसेंट मध्ये नवरी साडी पाहिजे असेल तर ही पण असं साडी एकदम रॉयल साडी आणि बॉर्डर आणि ते पूर्ण आणि हेवी डायमंडच्या वर्क आहे, प्युअर डायमंड आहे, ही पण सिरोस्की डायमंड आहे. ही पण रॉयल साडी आहे ना.
सध्या सध्या तो एक हे चालू आहे ना की पीच कलर मध्ये किंवा थोडस सॉफ्ट कलर मध्ये साड्या घेतात एंगेजमेंट साठी वगैरे,
आता
हा, तर आहे ना, आहे. भेटेल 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 भेटेल, सगळंच भेटेल तुम्हाला.
त्याच्यामध्ये आहे तुमच्याकडे?
कसं पाहिजे तसं पण दाखवतो.
व्हरायटी तुम्हाला चिक्कार भेटेल. फक्त खाली एक तुम्हाला आता सॅम्पल दाखवलं, याच्यामध्ये कलर पाहिजे असेल तर कलर आहे. याच्यामध्ये लाईट कलर आहे, डार्क कलर आहे, कलर ऑप्शन भेटणार.
अच्छा.
एक ही एक ब्रायडल साठी, जे बिदाईसाठी आणि ते नॉर्थ इंडियन मध्ये पण लागतात आणि आपले महाराष्ट्रामध्ये पण लागतात.
हा, साठवणीच्या कार्यक्रमाला. हा.
ही साडी एकदम मस्त, त्याच्या वर्क बघा खाली आणि मेन तर याच्या ब्लाऊज. ही खाली तुम्ही साडी नसली ना, मला येऊन बोला ना साडी दिली. याचे कलर 12 कलर सगळे लाईट डार्क सगळे आणि ब्लाऊज बघा खाली.
हो.
ही कॅटलॉगचा माल आहे, ब्रँडची वस्तू आहे.
लुक वाईज पूर्ण डिफरंट साडी आहे, पूर्ण डिफरंट आणि अनकॉमन वस्तू. हे डिझायनर वेअर पीस आहे.
डार्क कलर येणार, लाईट कलर येणार, कलर
या
कलर
ऑप्शन भरपूर आहे.
साडीची किंमत काय?
ही ताई तुम्हाला पुन्हा 5250.
लाईट कलर मध्ये पण कलर आहे.
5250. पण तुम्ही बार्गेनिंग करत असालच ना?
बार्गेनिंग मध्ये ना आमचे एकदम होलसेल आहे, तरी मी काहीतरी 10% पर्यंत डिस्काउंट आम्ही लोक करून देणार. आमच्या होलसेलचेच काम आहे, तरी मी तुम्हाला काहीतरी डिस्काउंट करून देणार नेक्स्ट टाइम गिरायकला बोलवायचे म्हणून बस.
एक एक्सक्लुझिव्ह साडी दाखवतो. ही बघा, खाली साडी बघा. ही खास एंगेजमेंट किंवा रिसेप्शन ला नेसायला साडी आहे. खाली साडीचा वर्क बघा, पूर्ण हँडवर्क, पूर्ण रॉयल वर्क.
ही सगळे पॅटर्न तुम्हाला मॉल शिवाय.
ही सगळं तुम्हाला मोल शिवाय तुम्हाला बघायला नाही भेटणार. मोल मध्ये जाऊन खाली भाव प्राइस विचारायचा, 15,000 16,000 खाली साडी नाही भेटणार. ही साडीचा वर्क बघा, खाली काम बघा,
पण सुंदर साडी आहे ही.
फॅब्रिक वगैरे छान आहे.
एकदम रॉयल वस्तू आहे. आणि त्याच्या ब्लाऊज कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार बॉर्डरवाला आणि नेटची स्लीव्ह येणार.
याची किंमत काय आहे?
ही तर तुम्हाला पडून जाणार 6.5, 6500. असं आम्ही 9.5 ला विकतो, पण ही होलसेल प्राइस तुम्हाला 6,500 रुपयाला पडेल.
अरे
आमच्या रिटेल प्राइस 9,500 रुपये आहे. ही होलसेलच्या हिसाबात तुम्हाला लागणार प्राइस.
हा.
अंगाला लावून.
हा, ऍक्च्युली छान आहे.
साडी बघा खाली, लुक वाईज एकदम डिसेंट साडी, एकदम डिसेंट.
हं?
थोडी मोठा આપણે વ્હાઈટ મોતીની હમણાં રવી છે. ही एक साडी बघा, one of the classy sari and best creation. He sequence आणि पर्लचं कॉम्बिनेशन आहे याच्यामध्ये. खाली साडी बघा तुम्ही.
पण ही थोडीशी हेवी आहे ना?
ही थोडी वेट आहे, थोडी हेवी आहे. कोणाला हेवी वेट पण आवडतात. ही साडी पण एकदम मस्त आहे, काहीतरी डिफरंट वस्तू आहे आणि अनकॉमन पीस आहे ही. साडीचा वर्क बघा खाली, नाही डिफरंट डिफरंट कलर्स येणार याच्यामध्ये. ही साडी पण आला आता एकदम नवीन आहे, लेटेस्ट आहे, न्यू क्रिएशन. ही तुम्हाला पडून जाणार 4.8, 4800, 4800.
4.5.
ही पण आता लेटेस्ट आहे, एकदम नवीन आहे, मस्त साडी आहे.
सुंदर साडी.
एक ही साडी बघा, डिसेंट आणि royal sari, one of the classy sari, best creation. Work बघा खाली, काम बघा
सुंदर आहे.
आणि याच्या ब्लाऊज बघा खाली,
तर इथे यायला हवा मार्केटमध्ये येत असाल तर इथे नक्की यार.
ब्लाऊज बघा.
खूप सुंदर साड्या आहेत.
ही साडी दिसेल की नाही, काहीतरी साडी आहे आताची एकदम नवीन आणि एकदम लेटेस्ट. ब्लाऊज वगैरे पूर्ण भरलेला, बॅक, फ्रंट, स्लीव्ह आणि पूर्ण साडी बघा. हे सगळे खास एंगेजमेंट, लग्न, रिसेप्शन त्याच्यासाठी आहे. स्पेशली साडी आहे आणि स्पेशल डिझाईन केलेली साडी आहे, समजून घ्या.
या साडीची किंमत किती?
ही तर तुम्हाला पडून जाणार 5.5, 5500.
म्हणजे तुमच्याकडे नॉर्मली ह्या साड्या बघायला गेलं तर 5च्या रेंज मध्ये.
4.5 आणि 6.5च्या मध्ये येणार तुम्हाला काही बी जास्त जास्त करून, समजून घ्या.
ओके. म्हणजे जर एखाद्या होणाऱ्या नवरीसाठी जर तुम्हाला घ्यायचं असेल तर या साड्या.
हा, त्याच्यासाठी तुम्हाला घ्यायच्या साडी असेल तर बेस्ट आहे. इव्हन आता तर लग्नासाठी लोक पण घेतातच, नवरीच्या सायडर पण लोक घेतात.
हा.
आणि ही पण एक साडी बघा, ही पण एक मस्त साडी आहे. ही रेंज वाईज आणि लेटेस्ट वस्तू.
जिला ही भारी साडी एवढी नाही पाहिजे असेल तर तिच्यासाठी ही पण घेऊ शकतो.
अच्छा.
ही थोडा रेंज वाईज मध्ये ही पण हँडवर्क आहे.
ही तुम्हाला 3250, 3250.
सुंदर साडी.
एकदम डिसेंट आणि रिच साडी, एकदम रॉयल साडी.
सहा कलर आहे.
आणि 6 कलर येणार याच्यामध्ये पण. मस्त साडी येणार, मस्त पीस येणार.
खाली आता बांधणीची साडी चिकार चालतात. एक बांधणीची साडी तुम्हाला मी दाखवतो की तुम्ही बघणार ना, मला बोलणार नाही साडी आहे.
सध्या मार्केटमध्ये सुरू असलेली सगळ्यात ट्रेंडिंग आणि सगळ्यात भारी साडी जी मलाही प्रचंड आवडली ती म्हणजे ही बांधणीची साडी. ही तुम्ही कधीही घाला, म्हणजे एखाद्या लग्नात घाला किंवा घरात एखादा छोटासा समारंभ असेल त्याला घाला किंवा तुमचा रिसेप्शन असेल किंवा एंगेजमेंट असेल किंवा अगदी घरातला एखादा छोटासा कार्यक्रम असेल, कुठल्याही कार्यक्रमाला घाला, पण ही साडी खूप सुंदर आहे आणि ही किंमत पण त्याची तशीच छान आहे, कारण ही साडी तुम्हाला अगदी 2500च्या आत ही साडी तुम्हाला मिळते आणि इथे येत असाल तर 100% बार्गेनिंग तुम्हाला करता आलीच पाहिजे आणि तुम्ही करालही. त्यामुळे ही साडी मला तर खूप आवडली आहे सी. आणि तुम्ही जर इथे येत असाल तर या शॉपमध्ये नक्की या किंवा या पूर्ण लेनमध्ये येत असाल तर इथे या आणि त्याच्या वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या आहेत, सो नक्की ट्राय करा.
ये ब्राइडल लहंगा है, जो लो रेंज में चाहिए रहेगा तो ये आएगा। इसमें हाई रेंज में भी है, इसमें दुपट्टा वगैरह हैवी रहेगा, दुपट्टा ब्लाउज सब हैवी है। ये फुल घेर के ऊपर है, आपको ऐसे घेर समझ में नहीं आ रहा होगा, बट इसका फ्लेयर आएगा अच्छा। और ये भी न्यू लुक में डायमंड वर्क के ऊपर रहेगा। ये इसमें दुपट्टा रहेगा विद डबल बॉर्डर, पूरा डबल बॉर्डर का दुपट्टा है, पूरे दुपट्टे में बूटी का वर्क है। ब्लाउज रहेगा फ्रंट बैक स्लीव्स वगैरह सब वर्क आएगा पूरा। इसमें कलर ऑप्शन आपको मरून वगैरह भी मिल जाएंगे। ये वाइन है, ये अपने को समझ लो 3.5 के रेंज में। इसमें अप जाना है तो इसमें ये भी अप में भी रहेगा, ये थोड़ा प्राइस ऊपर जाएगी। ये भी बेस्ट चीज़ है। ये स्पेशल मरून कलर में डोली टाइप, ये आपको मैं अभी ये पूरा रेडी होके आएगा, ये अभी इसका फिनिशिंग वगैरह बाकी है, इसका फिनिशिंग करना है। ये पूरा पीस रेडी हो जाएगा तो बहुत क्लासी लुक आएगा। ये दुल्हन के लिए बेस्ट है। ये रेंज वाइज में ये भी समझ लो आपको 5.5 के रेंज में आ जाएगा। इसमें भी कलर ऑप्शन है 4। अगर ऐसे में आपको हैवी रेंज में जाना है तो हैवी रेंज में भी मस्त पीस है। तो ब्राइडल को अगर हैवी में चाहिए तो कॉस्टली में ये बेस्ट चीज है, एकदम नया आया है ये। इसमें डबल दुपट्टा है, एक वेलवेट दुपट्टा रहेगा।
ये देखिए, ये फुल डायमंड वर्क, इसका वर्क, ये चीज पूरा अलग है, एकदम डिसेंट वैरायटी रहेगी ये कुछ अलग। और ये पूरा मल्टी कलर रजवाड़ी टाइप के ऊपर है। इसका ये जो डिजाइन वगैरह भी दिया है एकदम रिच है। इसका बॉर्डर का कंसेप्ट भी एकदम अलग आएगा। इसमें दो टाइप की बॉर्डर है, एक बॉर्डर में ये डिजाइन दिया हुआ है, एक कैरी का डिजाइन है, और इसका ये मेन लुक बहुत जबरदस्त आएगा। इसमें जो दुपट्टा है वो भी बहुत अच्छा है। इसमें भी दुपट्टा डबल बॉर्डर पे है, बट इसका दुपट्टा अलग है एकदम। इसमें डबल दुपट्टे आएंगे, एक ये एक नेट का दुपट्टा रहेगा, एक वेलवेट का दुपट्टा आएगा। वेलवेट का दुपट्टा भी प्लेन नहीं है, पूरा हैवी वर्क है। इसमें भी आपको कलर ऑप्शन मिल जाएंगे। ये चेरी मरून में, इसमें आपको डार्क मरून चाहिए तो वो भी अवेलेबल है। ये आपको 12,800 तक के जाएगा। इसमें और हैवी भी है, इसका भी लुक अलग आएगा। जिसको ज्यादा वर्क नहीं चाहिए और डिसेंट में चाहिए, ये अच्छा है। ये बॉर्डर कंसेप्ट में है, जिसमें नीचे पूरा हैवी पैरे में वर्क रहेगा, ऊपर बूटी बूटी का कंसेप्ट है। जिसको एकदम भरा भरा नहीं चाहिए उसके लिए ये बेस्ट है। इसमें भी दुपट्टा ब्लाउज सब हैवी रहेगा। ये ऊपर का पूरा बॉर्डर है, कमर के हिसाब से वो बेल्ट का पूरा ये है। इसमें भी कलर ऑप्शन है। ये वाला मैडम आप ट्राई करके देखिए, ये बेस्ट लगेगा, ये बहुत अच्छा है।
हे आपण ट्राय करूया.
फुल फ्लेयर है, फुल घेर में आएगा। ये भी सिलेगा, स्टिच हो जाएगा तो और अच्छा लुक आएगा इसका। इसका दुपट्टा वगैरह भी अच्छा है। इसका दुपट्टा भी पूरा हैवी है।
दिखा.
ये दुपट्टा भी इसका पूरा रॉयल आएगा, हैवी आएगा। इसमें ब्लाउज भी फुल हैवी वर्क है। ये सब जो अब पूरा सेट अब बन जाएगा उसके बाद ये जो लुक बनेगा वो बहुत अलग दिखेगा.
हा तर अजून रेडी नाहीये, तसं पाहायला गेलं तर अनस्टिच आहे पूर्ण आहे ना, ये पूरा अनस्टिच है.
ये भी और रेडी होगा. ये अनस्टिच है, इसको अब पूरा रेडी हो जाएगा तो अलग लगेगा.
तरी हा इतका सुंदर है. हा, फिर भी इतना अच्छा लग रहा है, इतका सुंदर, हेवी, ऍक्च्युली हेवी आहे, पण दिसायला खूप डिसेंट आहे. म्हणजे जर एखाद्याला सिम्पल लुक हवा असेल तर घागरा बेस्ट आहे हा. आणि प्राइस कितना बोले इसका?
ये 13,800 का है, वो 12,800.
13,800 आहेत. आपल्याला बार्गेनिंग करून हे कमी कमी आरामात होऊन जाईल. त्यामुळे प्राइस रेंज ही खूप चांगली आहे. ज्यामुळे आपण 60-70 हजाराचे लेहंगे घेतो त्याच्या तुलनेत हा फार सुंदर आहे आणि किंमत पण ह्याची फारच सुंदर आहे. वा.
याच्या अजून पण डिझाईन आहे, याच्यापासून हेवी रेंज मध्ये पाहिजे तर तशा पण भेटेल.
अच्छा, त्यांच्याकडे यापेक्षाही जास्त हेवी रेंज मधल्या आणि वेगवेगळ्या डिझाईन सुद्धा आहेत, त्यामुळे.
आणि हा हे दिसतंय तुम्हाला डायमंड, पण ना ऍक्च्युली डायमंड आहे, मात्र हे असं असं वाटणार नाही की हे एकदा घातलंय आणि ते नंतर निघेल, तो टाईप नाही दिसत आहे हा.
ही तुम्हाला डायमंड नाही निघणार नाही, ही व्यवस्थित लावलेलं आहे.
हा, ह्याची ओढणी सुद्धा फार सुंदर आहे, लाईक जास्त हेवी नाही आहे आणि लुक देणारी आहे. आणि यात वेगवेगळे कलर्स पण आहेत ना, म्हणजे तुम्हाला ओके, ह्याच्यात डबल दुपट्टा आहे आणि प्लस तुम्हाला जर मरून कलर नको असेल, टिपिकल वाटत असेल, तर त्यात तुमच्याकडे यांच्याकडे वेगवेगळे रंग सुद्धा आहेत, त्यामुळे तुम्ही ते सुद्धा ट्राय करू शकता.
हे हा कलर ऑप्शन आहे, पण याच्यामध्ये डबल दुपट्टा आहे. ही आहे एक, ही पण एक रिसेप्शन साठी पाहिजे असेल तर रिसेप्शनला ही पण एक छान आहे. ही पण एक नवीन आहे, ही पण एक तुम्ही ट्राय करून बघा. मस्त पीस आहे, हँडवर्कचे आहे, क्रिस्टल कपडा आहे.
आपण हे पण ट्राय करूयात.
ही व्यवस्थित स्टिच झाल्यानंतर याचा लुक पण खूपच सुंदर येणार. याचा दुपट्टा वगैरे क्रिस्टलचा आहे आणि घागराचा फॅब्रिक पण क्रिस्टल आहे, नवीन फॅब्रिक आहे. ब्लाऊज वगैरे हेवी आहे, ह्याच्यात लुक पण छान येणार. ही डिसेंट व्हरायटी आहे, ही पण NRI choice मध्ये आहे, सोबर आणि डिसेंट.
है ना? हा पेस्टल कलर मध्ये.
हा पेस्टल कलर मध्ये आहे. याच्यात तुम्हाला डार्क कलर पाहिजे असेल तर डार्क कलर पण भेटणार. 6 कलर आहे याच्यामध्ये.
त्याच्यात सगळे कलर आहेत, पण हा खूप सुंदर आहे ऍक्च्युली. त्याचा घेर पण खूप जास्त आहे.
फुल घेर आहे, आतमध्ये काय तुम्हाला फोल्ड करून ठेवलं ना तो आतमध्ये झाला घेर, बाकी याच्यात घेर वगैरे खूप सुंदर बनणार.
हा, बापरे.
याच्यात ब्लाऊज वगैरे पण पूर्ण हेवी आहे, व्यवस्थित वर्क येणार. बॅक साईडला आहे, फ्रंटला आहे, दोन्ही हाताला स्लीव्ह येणार. आणि दुपट्टामध्ये कटवर्कच्या बॉर्डर आहे, बॉर्डर वगैरे पण व्यवस्थित.
पण हा दिसताना ऍक्च्युली खूप हेवी दिसतोय, पण मी जेव्हा घातलाय ना हा, तर मला हा ऍक्च्युली खूप लाईट वेट वाटतोय.
हा पण ही लाईट वेट मध्ये आहे, पण
म्हणजे असं वाटत नाही की त्या घेरमुळे मला चालता येणार नाही. तुम्ही आरामात कुठलाही तुमचं फंक्शन असेल आरामात तुम्ही हे घालू शकता. सुंदर आहे, मस्त आहे, सुंदर आहे.
तर ब्लाऊज आल्यानंतर अजून हेवी लुक येणार.
हो, ब्लाऊज आपण व्यवस्थित शिवून घेतल्यानंतर याला आणखी एक वेगळा लुक येईल.
हे ब्लाऊज.
आम्ही पुण्यावरून आलोय, फर्स्ट टाइमच आलोय, पण आम्हाला आता इथे गिफ्टिंगचं शॉपिंग करायचंय, साडीचं, ज्वेलरी वगैरे आम्ही सगळं शॉपिंग केलं आता. आता आम्हाला फक्त साखरपुड्यासाठी गिफ्टिंग आम्ही पाहतोय.
रिटर्न गिफ्ट देण्यासाठी काय स्वस्त मिळतंय का, पुण्यापेक्षा मुंबईला काय स्वस्त मिळतंय म्हणून पाहायला आलोय.
रिटर्न गिफ्टसाठी.
तुमच्या दोघांच्या घरात लग्न आहे का?
हो, दोघांची. ही जी मुलगी आहे, माझा मुलगा आहे.
अच्छा, मग सगळी शॉपिंग झाली का?
हो, नाही, अजून चालू आहे. आता फर्स्ट टाइमच आलोय आम्ही मुंबईत.
कशी वाटते मुंबई शॉपिंग करायला?
मुंबई छानच आहे, पुण्यापेक्षा स्वस्त आणि मुंबई तर एकदम बेस्टच.
पुण्यापेक्षा स्वस्त आहे.
आणि काय काय घेतलंय आता तुम्ही आल्यापासून?
आता आम्ही थोडं गिफ्ट ज्वेलरी घेतले, पर्सेस घेतले गिफ्टसाठी. अजून आता आम्ही क्रॉकरी पाहणार आहे.
अजून पाहायचंय अजून.
आणि बजेट कसं वाटतं तुम्हाला?
पुण्यापेक्षा छान, पुण्यापेक्षा स्वस्त.
तुमच्या मैत्रिणींना किंवा इतरांना सजेस्ट करा मुंबईत.
हो, येस येस, नक्की नक्की.
आपण आता आला आहोत भुलेश्वर मार्केटमधल्या या बीएमसी मार्केटमध्ये. या बीएमसी मार्केटमध्ये तुम्हाला फक्त दागिने दिसतील. इथे वेगवेगळ्या पद्धतीचे दागिने आहेत आणि हे मार्केट जवळपास 100 वर्ष जुने आहे. त्यामुळे इथे तुम्हाला अगदी 10 रुपयांपासून ते 10 हजारांपर्यंतचा प्रत्येक दागिना पाहायला मिळेल. तुमच्या लग्नासाठी लागणारे दागिने असतील किंवा आपण म्हणू साखरपुड्यासाठी किंवा हळदीसाठी जे फुलांचे दागिने लागतात ते सुद्धा आहेत. आपण इथेच बघितलं तर इथेच आपल्याला सुरुवातीलाच अगदी फुलांचे दागिने दिसत आहेत की हे नॉर्मली मेहंदीसाठी किंवा हळदीसाठी मुली वापरतात. त्यामध्ये तुम्हाला बिंदी असते हातामध्ये घालण्यासाठी, ब्रेसलेट असतं, गळ्यातला नेकलेस असतो आणि सोबतच बाजूबंद वगैरे असतात. त्यामुळे हे असं एक खूप सुंदर आहे जे सध्या ट्रेंडिंगमध्ये चाललंय. तर तुम्ही हे तुमच्या हळदीला किंवा तुमच्या मेहंदी सेरेमनीला जो कुठला कार्यक्रम असेल त्याला तुम्ही हे खूप छान पद्धतीने घालून फ्लॉन्ट करू शकता. सोबतच अगदी असे केसांचे जे आपण बुचडा बांधतो त्यावेळेस त्यावर घालण्यासाठी असे फुलांचे आर्टिफिशियल असे छान असे बुचडे दिलेले आहेत की तुम्ही तुमच्या केसांच्या वरती वेअर करू शकता. वेली आहेत, फुलं आहेत, असं वेगवेगळे डिझाईन्स आहेत जे तुम्हाला अगदी कमी पैशांमध्ये आणि स्वस्त आणि मस्त आपल्याला पाहायला मिळतात. बरं, एवढंच नाही तर क्लिप्स आहेत, म्हणजे छोट्या छोट्या पिना आहेत ज्या तुम्हाला केसांना तुमचं एक वेगळं म्हणू शकतो आपण एक रूप देतील, एक सुंदर तुमच्या केसांना बनवतील. अशा ह्या वेगवेगळ्या डिझाईन्सच्या वेगवेगळ्या क्लिप्स इकडे आपल्याला पाहायला मिळतात. साडी पिन्स आहेत सोबतच. दादा, याची किंमत किती असेल? याची किंमत काय? हे 110 रुपये. म्हणजे तुम्ही बार्गेनिंग कराल, त्यामुळे बार्गेनिंग केल्यानंतर हे तुम्हाला 100% 100 रुपयाच्या आत तर सहज देऊन जातील. त्यामुळे ठीक आहे. म्हणजे दादा, याची किंमत काय? 150 रुपये. सो 100 रुपयाला मिळून जातील थोडंसं बार्गेनिंग केलं तर. त्यामुळे हे एक आहे. इथे वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये तुम्हाला मिळतील, अगदी लेस पासून ते कानातल्यांपासून ते अगदी तुमच्या गळ्यातल्या माळा असतील किंवा कंबरपट्टा असतील. सध्या हे कंबरपट्टा ट्रेंडिंगमध्ये आहेत जे कपड्याचे आहेत. नॉर्मली आपण ज्या माळा मिळायच्या त्या टाईपचं वेअर करायचं, पण हे थोडेसे जरा वेगळे दिसतात आपल्याला.
सो हे एक आपल्याला आपल्या साडीच्या कलर प्रमाणे वेअर करता येतील. जसं हे सिल्वरमध्ये आहे, गोल्डनमध्ये आहे, कारण सध्या गोल्डन कलर हा खूप जास्त ट्रेंडिंग आहे साड्यांमध्ये. इथे प्लेट्स आहेत, म्हणजे हळदी कुंकू आणि सोबतच तुम्हाला ओवाळण्यासाठी जे ताट असतं ते तुम्हाला म्हणू शकतो एकदम मस्त आहे. हळद कुंकू ठेवू शकता, सोबतच त्याच्यावर एक मोराचं चित्र आहे आणि त्याच्यात तुम्हाला बाकीचं जे काही ठेवतो आपण, अंगठी असेल, तांदूळ असेल किंवा साखर, ते सगळं ठेवण्यासाठी पण एक छान प्लेट आहे. सो तुम्ही ही सुद्धा, हे कितीला आहे? हे पण 100 रुपयाला. म्हणजे एक्झॅक्टली तुम्ही एक 500 रुपये जरी घेऊन आलात तर इकडे तुम्हाला एक 7-8 वस्तू आरामात त्यामध्ये मिळून जातील. आपण जर पाहिलं तर हे खूप मोठं मार्केट आहे. या पूर्ण मार्केटमध्ये, हे मार्केट 100 वर्ष जुनं आहे, त्यामुळे इथे अगदी हार असतील, वेगवेगळे नेकलेसेस असतील, इव्हन डायमंड्स असतील. हा, ही सध्या टेम्पल ज्वेलरी आहे जी खूप ट्रेंडिंगमध्ये आहे. म्हणजे नॉर्मली महाराष्ट्रीयन अटायरवर पण ह्या घातल्या जातात, जे खूप छान पैठणी आपण जे म्हणतो त्या पैठणीवर हे खूप छान आणि उठून दिसतं, त्यामुळे हे सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये आहे. हे असे मोठे डायमंडचे नेकलेस वापरले जातात जे आपण आपल्या घागरा चोलीवर वगैरे घालू शकतो, लेहंग्यावर. ते खूप सुंदर दिसतात. डायमंडमध्ये आहेत, गोल्डनमध्ये आहेत, आपल्याला हव्या त्या पद्धतीमध्ये इथे आपल्याला मिळणार आहेत. त्यामुळे इथे जर तुम्ही येत असाल ना तर इथे येणं खूप वर्थ आहे, कारण स्वस्तात स्वस्त तुमचं इथे काम होऊन जाईल. त्यामुळे जर तुम्ही येत असाल ना तर या भुलेश्वर मार्केटमधल्या BMC मार्केटमध्ये नक्की या.
यहाँ पे सब मिलते हैं, ट्रेडिशनल, वेस्टर्न और मतलब प्रीमियम, मतलब ये लो क्वालिटी से लेके अच्छे से अच्छे प्रीमियम क्वालिटी तक मिलेगा। 10 रुपए से लेके 10,000 तक का अपने पास है वैरायटी। लाइक मैट में, गोल्डन में, गेरू पॉलिश में, जो जो चाहिए सब मिल जाएगा। एडी स्टोन में है, क्रिस्टल में है, चोकर में है और ये चिड़िया मोती में है। अलग अलग बोरमाल टाइप में सब डिजाइन में अपने पास अवेलेबल है।
और ये जो पूरा सेट यहाँ पे लगाया, आप हमें बता सकते हैं सेट क्या क्या है, इसके नाम बता सकते हैं हर चीज का?
लाइक ये सब बेसिकली टेम्पल ज्वेलरी है, ये चिड़िया मोती में है और ये क्रिस्टल में है। अपने को मतलब सब होलसेल रेट में मिल जाएगा। जैसे अभी शादी का सीजन आ रहा है ना, तो यहाँ पे बहुत सारे न्यू न्यू कलेक्शंस आते रहते हैं अलग अलग डिजाइन के।
स्टार्टिंग रेंज क्या है और हाईएस्ट क्या है?
डिपेंड है तो कस्टमर की चॉइस के ऊपर है। अपने पास 10 रुपये से लेके 10,000 तक का सारी वैरायटी है।
मतलब अगर रिटेलर से आ रहे हैं तो
हाँ, उसको होलसेल रेट पे ही मिलेगा सबको, एकदम बेस्ट प्राइस पे, प्राइस एकदम बेहतरीन रहेगा।
लोकेशन क्या है?
ये अपना BMC market, shop number 28, second Bhoiwada, Bhuleshwar.
और ये एशिया का सबसे बड़ा मार्केट।
हाँ, एशिया का सबसे बिगेस्ट ये ज्वेलरी मार्केट है अपने।
क्या बोलते हैं इसको नॉर्मली?
हाँ, ये मार्केट के तो अराउंड 100 ईयर्स हो गए।
मैं यहाँ पे मंगलसूत्र लेने आई हूँ अपनी दुकान के लिए. मैं डोंबिवली से हूँ. मैं यहाँ पे होलसेल रेट से यहाँ से मिलता है तो मैं यहीं से लेकर जाती हूँ, अपनी दुकान पे बेचती हूँ. Thank you.
कितना है फिर भी, क्या क्या लेने आए आप यहाँ पे?
यहाँ झुमके लेने आई हूँ, एक उड़ी है, मंगलसूत्र है, नथ है और चेन है, अंगूठियाँ है, 10-10 रुपए का अंगूठियाँ है और यहाँ मुझे रिजनेबल भाव में मिलता है, जो मैं बेचती हूँ तो मुझे फायदा रहता है.
वस्तू कितीही महाग असू देत किंवा कितीही स्वस्त असू देत, पण त्याचा किती कम्फर्ट आपल्यासाठी आहे ते महत्वाचं असतं. आणि ज्यावेळेस लग्न सराई असते त्यावेळेस प्रत्येक मुलीला किंवा प्रत्येक मुलाला हे आपण एखाद्या गोष्टीमध्ये किती कम्फर्टेबल आहोत ते जास्त महत्वाचं असतं. आम्ही आलो आहोत सध्या एका शगुन फुटवेअरमध्ये, जी आहे या मार्केटमध्येच, आणि तिथे सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट मला दिसली जी सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये आहे आणि जी सध्या आवडतीये ती म्हणजे हे ब्रायडल स्नीकर्स. हे सध्या खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये आहेत, प्रत्येक मुलीला आवडतील असे आहेत, कारण हिल्समध्ये प्रत्येक मुलगी कम्फर्टेबल असते असं नाहीये. त्यामुळे हे जे बूट्स आहेत, हे जे शूज आहेत, त्याला आपण स्नीकर्स म्हणतो, हे खूप सध्या ट्रेंडिंग आहेत आणि हे मुलींना खूप आवडू लागले आहेत. त्याच्या किमती तशा बघायला गेलं तर हाय आहेत, पण ठीक आहे. वेगवेगळी डिझाईन पाहायला मिळते. त्यामुळे फक्त शूज नाही तर या दुकानामध्ये किंवा या मार्केटमध्ये आपल्याला समजा तुम्हाला शूज नसतील आवडत तर ते चप्पल असतील किंवा मग आपण हिल्स म्हणतो त्या सुद्धा अवेलेबल आहेत. इथे जर बघितलं तर एक वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या हिल्स पाहायला मिळतात, त्यावर एक डिझाईन आहे, काही काही मशीन वर्क दिसतंय, तर कुठे कुठे तुम्हाला डायमंड्स पाहायला मिळतात. त्यामुळे मोजडीमध्ये इथे ऑप्शन्स आहेत. त्यामुळे जर तुम्ही लग्नासाठी तुमच्या किंवा एखाद्या छोट्या मोठ्या कार्यक्रमासाठी किंवा अगदी संगीत, हळद, मेहंदी या सगळ्या गोष्टींसाठी जर तुम्ही चप्पल किंवा शूज किंवा काहीतरी कम्फर्टेबल हवंय असं पाहत असाल तर या मार्केटमध्ये नक्की या, कारण इथे तुम्हाला ते जे तुम्हाला हवंय ते सगळं मिळणार आहे.
हमारे पास वैरायटीज़ है, जैसे 1500 से स्टार्ट है रेंज और भी बढ़ के रेंज है। जो प्लेटफॉर्म हील्स है, बॉक्स हील्स है और फ्लैट्स है, सैंडल्स है, डेलिकेट स्ट्रैप है, वो काफ़ी वैरायटी, जिनको कंफर्ट चाहिए उनको कंफर्ट मिलेगा। काफ़ी वैरायटीज़ आपको यहाँ मिल जाएगी देखने और आप सेटिस्फाइड रहोगे हमेशा। हमारी स्टार्टिंग रेंज 1500 से स्टार्ट है और हाईएस्ट 5000, 5000, 7000 से हमारे तक है। जो ट्रेंडिंग में स्नीकर्स चल रहे हैं, अभी स्नीकर्स के प्राइस थोड़े हाई है, 4500 से स्टार्ट है और 9500 तक हमारे पास अवेलेबल है। तो उसमें आपको काफ़ी वैरायटी मिल जाएगी। सबसे ज़्यादा ट्रेंडिंग में हमारे पास स्नीकर्स है।
या भुलेश्वर मार्केटमध्ये आपण खूप साऱ्या गोष्टी पाहिल्या, कपडे असतील, दागिने असतील, अगदी तुमचे शूज असतील, या सगळ्या गोष्टी पाहिल्या, छोट्या छोट्या गोष्टी पाहिल्या. आता मी तुम्हाला दाखवणार आहे काही बॅगांचं एक वेगळं कलेक्शन. या इथे तुम्हाला या स्टॉलवर तुम्हाला अगदी स्वस्तातल्या स्वस्त बॅगांपासून तर अगदी महागातल्या महाग बॅगांपर्यंत सगळं मिळणार आहे. ही जी बॅग पाहता तुम्ही, ही बॅग 2500ची आहे. ही बॅग इतकी सुंदर आहे, इतकी सुंदर आहे, म्हणजे याच्यावर सगळं जे आहे ते मण्यांचं वर्क आहे. ही बॅग जर आपण उघडून पाहिली, एकदम स्पेस आहे थोडीशी जी तू आपण नॉर्मल कॅरी करू शकतो असं सामान छान आहे. म्हणजे अगदी ब्राईड असेल किंवा मग तिच्या सोबत असणारी जी कुठली सायडर असेल, कलवरी असेल, ती छानपैकी अशी घेऊन आपली मस्तपैकी ती जाऊ शकते. त्यामुळे अशा सुंदर बॅग्स इथे आहेत. ही बॅग 2500ची आहे, मात्र इथे तुम्हाला अगदी स्वस्तातल्या बॅग सुद्धा मिळतील. अगदी 300, 400, 500 असे सुद्धा इथे बॅग्स आहेत. त्यामुळे या कार्यक्रमामध्ये आपण ज्या एखाद्या नवरीसाठी किंवा एखाद्या लग्न घरात लागणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्या कव्हर करण्याचा, बघण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे NDTV मराठीच्या अशा वेगवेगळ्या आणखीन व्हिडिओ येणार ते तुम्ही पाहणार आहोत. सध्या इथेच थांबूयात. पाहत राहा NDTV Marathi.